भोर मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये ज्या नंदीच्या गटाची अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी वाट बघत असतात असा द्वादश हिंद केसरी बकासुर आणि त्याचा पायऱ्या देखील बघताय. टॉप पायऱ्या मित्रांनो आपला या घाटात पळताना दिसला. कालच मित्रांनो गटाचे लाईव्ह लॉट्स निघाले होते, तेव्हाच मी गट क्रमांक सांगितला होता. अशा सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती असतात. आज दोन मैदानात कातार घाटावरचं देखील मित्रांनो मैदान आहे, ते सुद्धा जाऊन बघा. दोन्हीसुद्धा ओपनचे भव्य दिव्य मैदान आहेत. परंतु या भोर मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने चिठ्ठी होती आणि याच गटामध्ये आपला आज बकासुर पाळताना दिसला. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आपल्या सर्वांचा आवडता द्वादश हिंद केसरी बकासुर कसा पडला. तसेच या मैदानातल्या सर्व नंदींना गटाला, सेमीला आणि फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.